अष्टविनायकातील सर्वात श्रीमंत गणपती म्हणून ओझरच्या श्री विघ्नेश्वराची ख्याती आहे. सर्वांच्या विघ्नांचं हरण करणाऱ्या, सर्वांच्या विघ्नांचा नाश करणाऱ्या अशा विघ्नेश्वराची मूर्ती अतिशय नयन मनोहरी, विलोभनीय अशी आहे. जड जवाहिऱ्यांनी सजलेली ही मूर्ती, जिच्या डोळ्यांमध्ये माणकं आहेत आणि कपाळावर, नाभीवर अतिशय शोभून दिसणारा हिरा आहे. अनेक रत्नजडित सुवर्ण अलंकारांनी तसेच भरजरी रेशमी वस्त्रांनी गणेशाच्या मूर्तीचे सौंदर्य अधिकच खुलवलं आहे. श्री गणेशाचे हे रूप बघून भाविक आपली तहान भूक विसरून गणेशाच्या भक्तीमध्ये तल्लीन होऊन जातात. अष्टविनायक गणपती आणि पेशवे यांचं एक अनोखं सौख्य होतं. पेशव्यांची गणेशावर अपार श्रद्धा होती आणि भक्ती होती. म्हणूनच थोरले बाजीराव पेशवे यांचे बंधू चिमाजी अप्पा यांनी खास ओझरच्या श्री विघ्नेश्वराच्या मंदिराचा जीर्णोद्धार त्या काळी करून घेतला होता. यासोबतच मंदिरावर सोन्याचा सुवर्ण कळस चढविला होता. कुकडी नदीच्या तीरावर वसलेलं हे पूर्वाभिमुखी मंदिर, ज्याचा विस्तृत परिसर आहे, दगडी दीपमाळ असून भव्य प्रवेशद्वार आहे. पुरातन ऐतिहासिक पार्श्वभूमी असलेलं हे मंदिर जुन्नर तालुक्यातीलच नव्हे तर उभ्या महाराष्ट्राचं वैभव आहे, शान आहे. धन्यवाद. गणपती बाप्पा मोरया.